ravikant tupkar यांची प्रकृती खालावल्याने शेतकऱ्यांनी आक्रमक होत केला रास्ता रोको. शेतकरी नेते ravikant tupkar यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांनी औरंगाबाद नागपूर राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई करून सोडून दिले. सरकारने अन्नत्याग आंदोलनाची तत्काळ दखल घ्यावी, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरून आक्रमकपणे आंदोलन करतील. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याला शासन जबाबदार असेल, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. APALA VIDARBHA LIVE bureau report, Buldhana.
दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून माननीय रविकांतजी तुपकर साहेब राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ सिंदखेड राजा यांच्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांची मागणी आहे की सोयाबीन कापसाला दरवाढ मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना ड-, ढगफुटीमुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे व ढगफुटीमुळे झालेल्या अ, नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. त्याचप्रमाणे, अ, शेतीला ताराचं मजबूत कंपाऊंड जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी मिळालं पाहिजे व घरकुलांना अनुदान मिळालं पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन ravikant tupkar साहेब आज तिसरा दिवस त्यांचा आंदोलनाचा अन्नत्यागाचा आहे. म्हणून आम्ही त्यांच्या, अ, नि-, अ, त्यांच्या पाठिंब्यासाठी डोणगाव येथे रास्ता रोको आंदोलन केलं. पोलिसांना आम्हा-, आम्हाला अटक करून आम्हाला सोडून दिलं कायदेशीर कारवाई करून. पण आम्ही राज्य सरकारला व जिल्हा प्रशासनाला सांगतो की जर आंदोलनाची दखल घेतली नाही तर उद्यापासून आम्ही आक्रमकपणे रस्त्यावर उतरू व चक्काजाम आंदोलन करू व ठिकठिकाणी येणाऱ्या काळामध्ये समृद्धीवर सुद्धा आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही.